Anagram म्हणजेच दिलेल्या शब्दातील अक्षरापासून नवीन शब्द तयार करणे. पहिला शब्द आहे लिसन आणि त्यापासून नवीन शब्द बनतो आहे सायलेंट. नोट आणि यापासून नवीन शब्द बनला आहे टोन. ॲक्ट आणि यापासून नवीन शब्द बनतो आहे कॅट. पोस्ट आणि या शब्दापासून नवीन शब्द बनतो आहे स्टॉप. रेस आणि यापासून नवीन शब्द बनतो आहे केअर. अर्थ आणि यापासून नवीन शब्द बनतो आहे हार्ट. बिलो आणि या शब्दापासून नवीन शब्द बनतो आहे एल्बो. थिंग आणि यापासून नवीन शब्द बनतो आहे नाईट. सेव्ह आणि या शब्दापासून नवीन शब्द बनतो आहे वेस. डस्टी या शब्दापासून नवीन शब्द बनतो आहे स्टडी. It आणि यापासून नवीन शब्द बनतो आहे टी. टॉप आणि या शब्दापासून नवीन शब्द बनतो आहे पॉट. अर्न यापासून नवीन शब्द बनतो आहे नियर. आर आणि यापासून नवीन शब्द बनतो आहे इयर. फिअर आणि यापासून नवीन शब्द बनतो आहे फेअर. Thank you.